ही भाजी बघून ना तुम्हाला विश्वासच बसणार नाही की ही भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही कोबू खायचं विसरून, इतकं छान ही भाजी फ्लावरची बनते ना की तुम्हाला आवडीने तुम्ही आणून खाणार आणि मुलंसुद्धा आवडीने खातील. इथे अर्धा किलो फुलकोबी घेतलेला आहे आणि त्याचबरोबर बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मस्त सोलून असे त्याचे साल्टं काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता आपण इथे एक 3 ते 4 असंच चमचे तेल घेतलेलं आहे. त्या चमच्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजेच की फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं हळद घातलेले, कलर तर खूप छान येतो. तर तुम्ही थोडंसं मीठसुद्धा घालू शकता आणि त्याच्यामध्ये जे असतं ना ते सुद्धा निघून जाऊ शकतं आणि चवीला खूप छान लागतं. आता हे 3 ते 4 मिनिट व्यवस्थित ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तुम्ही मध्ये मध्ये झाकून ठेवू शकता आणि नंतर मध्ये मध्ये हलवायचं आहे, नाहीतर एका साईडने करपले जातील, जळले जातील. 2 ते 3 वेळा मी असं हलवत झाकत हलवत असं करत हे बघा अशा पद्धतीमध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. फ्राय केल्यानंतर असं काढून घ्यायचं आणि त्याच तेलामध्ये आपल्याला बटाटेसुद्धा फ्राय करून घ्यायचे. फ्राय करून घेतल्यानंतर खूप छान अशी चव येते. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ आणि हळद घालायचे. हळद असल्यामुळे हळद घातली नाही आहे. बघा बटाट्याचे सुद्धा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं, परत हलवायचं, परत असं काढायचं. अशा पद्धतीमध्ये बटाटेसुद्धा फ्राय केले. शिजलेही लवकर जातात आणि चवीलाही वेगळी चव येते. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली ना भाजी खूप छान लागते सगळेच जणांचं. बघा अशा पद्धतीने म्हणजे भाजून घ्यायचे. आता आपण याचं जे अद्रक लसणाची पेस्ट म्हणून आपण वापरतो ना तशीच आपण एक पेस्ट तयार करून घ्यायची आणि ओबडतोबड घेतल्याने खूप छान लागते चवीला आणि खलबत्त्यात घेतलेले. आणि आपण जेव्हा दुकानातून पेस्ट आणतो ना ती भरपूर दिवसाची असते, त्याची इतकी चव येत नाही, याची चव ना मस्त येते. आता त्याच तेलामध्ये थोडंसं तेल वाढवून घेतलेलं आहे, कारण हे थोडीशी भाजी करायची आहे. इथे काही खडे मसाले घेतले आहेत, हिरवी इलायची घेतलेली, मोठी इलायची घेतलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला, मिरे घेतलेले आहेत, थोडीशी जावित्री घेतलेली आहे आणि ताजपत्ता घेतलेला आहे. तर हे आपल्याला जसंच गरम तेलामध्ये टाकून द्यायचं. आता त्याच तेलामध्ये फोडणीसाठी जिरेसुद्धा घालायचे. गॅस मिडियम ठेवायचा की हे मसाले जळू नयेत. थोडंसं हिंग घालून घ्यायचं, मस्त चिमूटभर चव वेगळी येण्यासाठी आणि छान चव येते. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आता इथे बारीक चिरलेले 2 कांदे आहेत, ते कांदेसुद्धा आपल्याला इथे घालायचे. तुम्ही कमी जास्तसुद्धा करू शकता. कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित हा कांदा भाजला पाहिजे. बघू शकता कांद्याला किती छान असा वेगळा कलर आलेला आहे आणि वेगळा कांदा भाजला. जे आपण अद्रक लसणाची पेस्ट केली होती ती पेस्टसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची. चवीला अप्रतिम ही लागते, मिरची असल्यामुळे वेगळीच अशी चव येते थोडीशी. व्यवस्थित मिक्स करायचं आणि यानंतर आपल्याला काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. एक चमच जिरा धना पावडर घेतलेला आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, आणि शेवटी आपल्याला जिरा पावडर घेतलेले आहे. चिली पावडर म्हणजे घातले तर ते आणि घरचा मसाला घातला तरी तेच आहे. तुम्ही कोणताही मसाला इथे वापरू शकता. आता इथे थोडंसं पाणी घालायचं आणि हे मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे. हे मसाले जितके दाटसर होईपर्यंत भाजाल ना तितकेच भाजीला एक चव वेगळीच चव येते. आता 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मसाले भाजून झाले की ह्याच्यामध्ये टमाटोची प्युरी घालायची. ते 2 टमॅटो घेतले होते, त्याची प्युरी बनवली आहे, विदाऊट भाजता बनवली आहे. तुम्ही भाजूनसुद्धा बनवू शकता. आता इथे मीठ घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घाला अंदाजाने. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं व्यवस्थित ही शिजवून भाजून घ्यायचं, जेणेकरून सगळ्याच मसाले व्यवस्थित भाजले जातात आणि तेल सुटेल. बघू शकता सर्व पाणी हे झालेलं आहे आणि मसाले फक्त आपले भाजलेले आहेत. आता याच मसाल्यामध्ये फ्रेश दही घालायचं आहे, म्हणजे की पाववाटी होईल इतकं दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर गॅस पूर्णपणे लो करायचा आहे आणि सतत हलवत राहायचं जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही, नाहीतर दही फुटू शकतं आणि भाजीची चव पूर्णपणे बिघडू शकते. छान असा ही मसाला आपण भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे फ्राय केलेले बटाटे आणि कोबू जो फ्लावर जो आहे ना तो घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला ना पाणी तुमच्या अंदाजाने घालायचं, किती तुम्हाला किती. इथे मी 1.5 कप पाणी घालणार आहे. गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही कमी पण घालू शकता किंवा थोडंसं जास्तीचं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता. पण ही भाजीची ग्रेव्ही आहे ना तशीच बनवली तर छान लागते. इथे कसुरी मेथी घालायची आहे. दही घातलेल्या भाजीला कसुरी मेथी घातलेला खूप छान एक वेगळ्या प्रकारची चव येते. आणि याला झाकून आहे ना परत आपल्याला 2 ते 3 मिनटं मध्ये हलवून घ्यायची आणि व्यवस्थित अशी ही भाजी शिजवून घ्यायची. छान असं टेक्स्चर येतं भाजीला. बघा किती छान असं हे भाजीला टेक्स्चर आलेलं आहे आणि किती छान अशी भाजीला तर्रीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता. ही दिसायला इतकी छान लागते ना तितकीच ही अप्रतिम चवीला सुद्धा भाजी लागते. एकदा अशा प्रकारची नक्की ट्राय करा, तुम्ही नेहमी खाल. शेवटी आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला शेवटी घालण्याचं कारण असतं की ते हे होऊ नये म्हणून. आणि वरून अशी मिरची घालायची, नसेल घालायची तरीसुद्धा नाही घालू शकता. मस्त कोथिंबीर घालायची, मस्त हे हलवून घ्यायची. तर तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या गावातून बघता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका आपण नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमची एक कमेंटसुद्धा एक प्रोत्साहन देते, म्हणून एक कमेंटसुद्धा नक्की करा. अशा पद्धतीची भाजी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, टिफिनसाठी बनवू शकता किंवा मुलांनासुद्धा खूप छान लागते.